जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
या ठिकाणी मी आपल्याला एकच सांगतो, निधी वगैरे तर मिळेलच, काय प्रॉब्लेम नाही आहे. ते नगर विकास MIDC पण पाहिजे ना इकडं, MIDC पाहिजे ना. ए भाई, तो कोण आहे म्हणता आपले मंत्री उदय सामंत लागतो का बघ. आणि आरोग्य विभाग, आरोग्य आणि परिवहन मंत्री, परिवहन मंत्र्याकडून शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी जागा पाहिजे. तुम्हाला मी शब्द देतो, ही जागा दिली म्हणजे दिली. आणि 2010 पासून भ्रष्टाचार झालाय, त्याची चौकशी लागली पाहिजे ना. त्याचबरोबर या ठिकाणी आरक्षित जागेवर आरक्षण उठवणार. इंदिरानगर, शिवाजीनगर, मालदार रोड, अभंग मळा, वकील कॉलनी, जुनी पंचायत समिती, पुनर्वसन कॉलनी, इथं का आरक्षण टाकलंय? घरं आहे तिथं आरक्षण. अरे असं थोडं चालतं काय? नगर विकास विभाग त्याच्यावरचं आरक्षण उठवल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रधानमंत्री आवास योजना, झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन आणि या ठिकाणी गृह बघा, गृहनिर्माण विभाग पण माझ्याकडं आहे, नगर विकास पण माझ्याकडं आहे. आणि आता उद्योगमंत्री आहेत, उद्योगमंत्री आपले उदय सामंत, उदय सामंतजी इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे MIDC पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, 15 दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे, आणि तिथंच आपल्या आदेशानुसार MIDC जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या 2 महिन्यात आम्ही 2Gचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं MIDCचं, ते आम्ही नक्की काढू.
नोटिफिकेशन 2 महिन्यात काढणार. ओके, चला, धन्यवाद, धन्यवाद. चला. अरे बाबा, हा एकनाथ शिंदे आहे, no reason, on the spot decision. हे काय इंडस्ट्रियल कॉरिडॉर बाबत पाठपुरावा करत आहे ना तू, आणि त्याच्यासाठी मी स्वतः पण आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील, आम्ही दोघंही मिळून याचा मार्ग काढू आणि हा निर्णय घेऊ. रेल्वे संगमनेर मार्ग जाण्यासाठी मोदी साहेबांना आणि रेल्वे मंत्री आणि अमित शाह यांना भेटून तोही आग्रह धरू आपण. आणि रेल्वे संगमनेर मार्ग ना, आणि शास्ती शास्ती लावले का दंड?
शास्तीवर दंड बी आहे.
शास्ती पण आणि वरती दंड पण. आता आपलं सरकार आहे, आता कसं काय दंड घेणार? बिलकुल नगर विकास खात्याकडे आहे ना ते.
हो, नगर विकास.
नगर विकास मंत्री म्हणून मी हे आपल्याला शब्द देतो, शास्ती आणि दंड डबल काही चालणार नाही, त्याच्यावरची काढून टाकायला लागेल निर्णय.
विना परवाना बांधकाम आहेत काही,
विना परवाना बांधकाम किती वर्षापूर्वीचे आहेत?
बरेच जुने आहेत.
बरेच जुने असतील, त्यांचं नियमितीकरण इतर शहरांमध्ये केलं तसंच संगमनेरमध्ये पण आपण करूया. आणि अजून काय, दवाखाना, ए भाई तो आपला आरोग्यमंत्री सांग ना येऊन जा इकडं. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आहे आपला. आणि त्यांची चौकशी, हे नवीन तरुण पिढी बिघडवायचं काम जे करतात, हे पाप जे करतात, त्यांना धडा शिकवण्याचं काम पण केलं जाईल. जेजुरी येथे भक्तांना काय कुठं पाठवायचं आहे?
आबिटकर.
जेजुरी येथे भक्तांना थांबण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी तू पाठपुरावा करतोय, त्याला पूर्णपणे मी मदत करेन, हे वचन या ठिकाणी देतो. आणि हे कोण आहे?
आबिटकर. आबिटकर.
आरोग्यमंत्री. काय करायचं?
आबिटकर साहेबांना आपलं महिला रुग्णालय, महिला आणि बाल रुग्णालय 100 बेडचं कॉटेज हॉस्पिटलच्या जागी प्रस्ताव त्यांच्याकडे आहे.
कुठं कुठं? हां, हॅलो, अरे थांब ना बाबा.
हा साहेब नमस्कार.
आपले प्रकाश आबिटकर आरोग्यमंत्री आहेत. इथं बाबा अमोल खताळकडे मी आलो आहे, तिथं त्यांचं म्हणणं आहे कॉटेज हॉस्पिटल आहे पण त्याची दुरावस्था आहे.
तिथं महिला आणि बाल रुग्णालय 100 बेडचं, 100 बेडचं
महिला आणि बाल रुग्णालय 100 बेडचं हॉस्पिटल आहे ना, बंद आहे, ते चालू करायचं आहे.
बंद आहे, ते पण चालू करायचं.
काय करणार तुम्ही?
मी बुधवारी बोलून घेतो यांना आणि ताबडतोब ती सगळी जोडणी लावतो साहेब.
हा,
मी करून देतो लगेच.
अमोल खताळ यांना बोलवा. आणि त्याचं बघा, इथं लोक हजारो लोक आहेत आणि तुमचा पक्षाचा प्रमुख इथं शब्द देतोय.
हो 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 हो. आपण सांगितलंय साहेब, आपला आदेश म्हणजे शिरसावंद्य, त्यामुळे प्रश्न नाही. आणि अमोलजी आपले आहेत त्यामुळे प्रश्न नाही.
हा,
मी मार्गी लावून देतो आपल्याला. त्यांनी सांगितलं, लोकांनी सांगितलं पाहिजे अशी व्यवस्था करतो.
चला ठीक आहे.
दरोडा एक.
आता परिवहन मंत्र्याचं काय मी सांगितलं, देतो जागा, काय प्रॉब्लेम आहे. आणि मी आपल्याला शब्द देतो की बघा, हे काम एकनाथ शिंदेने एकदा सांगितलेलं आहे. एकनाथ शिंदे जो शब्द देतो तो शब्द पाळतो. ये बाला साहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता. ये एकनाथ शिंदे है जो बोलता वही करता है. आणि म्हणून मैं तो एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता.
काय फक्त जर करता आलं तर आपल्याला चांगलं राहील.
ए थांबा ना बाबा. आणि कुठलं आहे 500 स्क्वेअर फीट घरांच्या घरपट्टी माफीबाबत इथं अमोल खताळनी निवेदन दिलं आहे, पण याच्यावर आपण सकारात्मक विचार करू. बिलकुल याच्यामध्ये मला वाटतं मोठ्या शहरांमध्ये आपण हे केलेलं आहे आणि या ठिकाणी जे आपण बोलू ते केलं पाहिजे अमोल.
घेतलेला आहे, घेतलेला आहे.
आणि मी आपल्याला बघा हे सगळं समोर समोर दाखवलं आहे. समोर आपण मंत्री महोदयांशी बोललोय, तुमच्या तिन्हीच्या तिन्ही मागण्या ज्या आहेत त्या प्रमुख मागण्या पूर्ण करण्याचा शब्द मी या ठिकाणी द्यायला आलेलो आहे. आणि म्हणून मग खऱ्या अर्थाने आता तुम्हाला काय करायला पाहिजे, 2 तारखेला ही निवडणूक फक्त नगर परिषदेची मतदान म्हणजे ही निवडणूक नगर परिषदेची फक्त नाही आहे, संगमनेरचा भविष्याचा फैसला घडवणारी निवडणूक आहे, तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. आणि म्हणून संगमनेर हे शहर एक आदर्श शहर, आदर्श नगर परिषद झाली पाहिजे, यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. आणि आता वेळ झालेला आहे, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना सांगतो अजून काय आहे. आणि काही लोक इथं माझ्या नावाच्या चर्चा करतात, माझ्याशी चांगले संबंध आहेत, एकनाथ शिंदे मला मदत करतात, अमकं करतात, तमकं करतात आणि विरोधात इकडे उभं राहतात, त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. जो जो नहीं राम का वो नहीं काम का. आणि म्हणून ए तांबे लोटे बिटे काय विसरून जावा सगळं. आणि म्हणून लोटा परेड करायचे. आणि म्हणून मी आता एवढंच सांगतो बघा, मी तुमचं सगळं ऐकलंय. तुम्ही आता 2 तारखेला मला शब्द द्या सगळ्यांनी, नगराध्यक्ष आणि सगळेच्या सगळे नगरसेवक निवडून आणणार म्हणून, सगळे 100%. आणि सगळ्यांचं डिपॉझिट गुल झालं पाहिजे विरोधी पक्षाचं, शब्द आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, या निर्धार करा, या संगमनेरच्या प्रगतीचा निर्धार करा, संगमनेरच्या समृद्धीचा निर्धार करा, विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा आणि निर्धार करा संगमनेरवर महायुतीचा भगवा फडकवण्याचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.